समजत नाही नाही कपल येऊन आली म्हणून. कपल इथं येऊन गळ्यात हात टाकून बसतात, त्या झुडपाखाली बसतात, त्या झाडाखाली बसतात, हे भोकण्या डोळ्याचे तिथं डोळे लावून बसतात, त्यांच्या एकूण दलाली खातात हे. आणि बाबासाहेबाचे अनुयायी आले, बुद्धाचे अनुयायी आले, त्याला फोटो काढू नका इथं, त्याला शूटिंग करू नका इथं, लाजा वाटत नाही त्याला मनाच्या बाबतीत इथं. काही आंबेडकरवादी यायच्या संग मिळलेले असतात, दलाली खाले भेटते माय बहिणीचे दलाल कुठले. आता किती मी खालून बघत आहे ना, किती जोडपेचे जोडपे इथं येत आहे गळ्यात हात टाकू टाकू, किती कपल येत आहे इथं, या झाडाखाली झुडपाखाली इथं येऊ येऊ कपल बसतात, तेव्हा याने लाजा वाटत नाही, त्याने मस्त तिकीट देतात आणि पैसे घेतात त्याच्यापासून. म्हणजे बुद्ध लेणीवर कोणते कपल येऊन राहिले इथे, वाईट कृत्य करून राहिले, गळ्यात हात टाकून राहिले, एकामेकाचे चुम्म्या घेऊन राहिले, तरी यायचे डोळे भोकणे झाले यायचे. तेव्हा याने लाजा वाटत नाही तिथं का बाबा इथं कोणते कपल येऊन राहिले, तेव्हा सांगत नाही का बाबा हे बुद्धाची लेणी आहे, पवित्र लेणी आहे, इथं कोणते कपल येऊ नका इथं, तेव्हा नाही त्याच्यापासून डबल पैसे घेतात ते. कोण्या झुडपाखाली जाऊन बसतात तर जाऊ देतात हे, असे आधी हरामखोर. बुद्धाचं शूटिंग करायला आलो नाही, नाही इथं शूटिंग करू नका, हे लोकांना इतिहास दिसला नाही पाहिजे, कारण इथं कोणते जोडपे गिडपे बसले असले तर आता शूटिंग मध्ये येईल ना. बरोबर कोणता अधिकारी होतो म्हणा तुझा, त्या अधिकाऱ्याला सांगतो मी, हे जोडपे जेव्हा इथं येऊ येऊ बसतात एकामेकाच्या गळ्यात हात टाकून, तेव्हा तुमचे डोळे फोकणे असतात का रे? नाही ड्युटी खाली येते इथं काय आला अशी तशी करायला. या बुद्ध लेणीसारख्या पवित्र जागी
आम्ही रोखतात मॅडम, ड्युटीच आमची रोखायची कपलला.
मी सकाळपासून आहो इथे, मी कित्येक लोक पाहून राहिले, गळ्यात हात टाकू टाकू पोरणपोरी इथं येऊन राहिले.
मी आता 2 वाजता आलो. ऐका तुम्ही, मी दोन माझे दोन.
पर्यंत करतात.
अरे
आता ह्या काहीतरी बोलतात, दुसरं तर कोणी बोलत नाही, काहीच नाही. पण त्यांचं किती वर चढ होतं.
हे आपण अन्यायाचा प्रतिकार करत नाही म्हणून तर हे आहे ना, भगवंताला वंदन करायसाठी.
तुम्ही तरी बोलता वंदन करण्यासाठी दिसला पाहिजे ना.
आणि हा एक इतिहास लोकांना दिसला पाहिजे का बाबा औरंगाबादला असं असं आहे, जा तिथे बुद्ध लेणी एक वेळा प्रत्येकानं पाहिली पाहिजे. एवढ्या वर चढून आम्ही अशी तशी करून कशासाठी येतो? आम्ही बुद्धाचा इतिहास लोकांना दिसला पाहिजे.
मारा मामी आले मला पाहू दे आता.
प्रत्येक माणूस आमचा इथे येत नाही तर माझा बुद्धाचा इतिहास तिथं दिसला पाहिजे. यायला इथं बुद्धाचा फोटो काढू नका, त्यांना माहित आहे,
अरे काय शूटिंग करू नका, काय करू नका, आणि दुसरं सर्व परवडते त्यांना, सगळं परवडते.
बाकी सगळं परवडते. गड्यात आता मी सकाळपासून पाहून राहिली, मी खाली बसली मी सकाळपासून.
आणि हे
नाही.
बाबासाहेब बोले जुल्म करने से जुल्म सहने वाला सबसे ज्यादा गुन्हेगार है.
बोलायला पाहिजे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, पूर्वीचं औरंगाबाद आणि आताचं छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरला ऐतिहासिक वारसा आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अजिंठा, वेरूळ, दौलताबाद यासारख्या ऐतिहासिक धरोहर ह्या खूप अभिमानाने आणि डौलाने आहेत. पण छत्रपती संभाजीनगर शहराच्या लागूनच असलेल्या बुद्धलेणी परिसरामध्ये शहरातील युवक जोडपे, युवक युवती ह्या पर्यटनासाठी येतात. पर्यटनाच्या नावाखाली या ठिकाणी बुद्धलेणी परिसरात जिथे पवित्र असं तीर्थस्थळ म्हणून याला मानलं जातं. अशा ठिकाणी ही नवतरुण जोडपे, तरुण तरुणी एकमेकांच्या गळ्यात हात घालून बसतात, त्यांचे अश्लील कृत्य या ठिकाणी बघायला मिळतात. अशा पवित्र ठिकाणी असे अश्लील कृत्य तुम्ही का करत आहात किंवा तुम्ही तेथील सुरक्षा रक्षकांना हे का करून देत आहात, हे कशामुळे करू देत आहात, असा जाब सामाजिक कार्यकर्त्या अंजली दिदी भारती यांनी विचारलेला आहे. एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. या व्हिडिओमधनं जाब विचारताना त्या दिसतात. हा सगळा प्रकार या ठिकाणी कसा चालतो, चालतोच कसा, हे अशा पद्धतीचं वक्तव्य ते या ठिकाणी करताना दिसतात. छत्रपती संभाजीनगरला ऐतिहासिक वारसा आहे, अजिंठा वेरूळ सारख्या लेण्या आहेत, जागतिक दर्जाचा वारसा आहे. याच ठिकाणी शहराला लागून असलेल्या बुद्धलेणी परिसरात हे असे युवक युवती अशा पद्धतीचं कृत्य करताना आढळल्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दिदी भारती यांनी हा जाब विचारलेला आहे. तर त्यांनी हे देखील विचारलेलं आहे की आम्ही या ठिकाणी येतो, आम्ही काही फोटोज काढतोय, मोबाईलमध्ये काही व्हिडिओज काढतोय, तर हे आम्हाला फोटोज व्हिडिओज घेऊ नका असं म्हणतात का? तर या ठिकाणी बसलेली ही जोडपी त्या फोटो व्हिडिओमध्ये आली तर यांची नाचक्की होईल, सुरक्षा रक्षकांची नाचक्की होईल आणि हे यांना, या जोडप्यांना काहीही करू देतात, त्यांच्याकडनं शिल्लकचे पैसे घेतात आणि आम्ही कुठे फोटो व्हिडिओ काढायला लागलो तर ते आम्हाला मज्जाव करतात, काढू देत नाहीत का? तर त्या फोटो व्हिडिओमध्ये हे सगळी मंडळी येतील म्हणून. अशा पद्धतीने संभाजीनगर या ठिकाणच्या बुद्ध लेणीवर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दिदी भारती यांनी हे सगळे उद्गार काढलेले आहेत. मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.